सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
छत्रपती शिवरायांचे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा सेवा संघाच्या कार्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. यात व्याख्याते म्हणून विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे डॉक्टर जगदीश पाटील यांनी व्याख्यान दिलंय. यावेळी त्यांनी अत्यंत पोटतिडकीने छत्रपती शिवरायांचा इतिहास मांडल्याने सभागृहात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत व्याख्यानमालेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, प्रसिद्ध उद्योजक संजय देसले, बाळासाहेब भदाणे, शरद पाटील, विजयकुमार ढोबळे, आयोजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील, चंद्रशेखर भदाणे, सुरेंद्र मराठे, डी ए पाटील, जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष वसुमती पाटील, सीमा वाघ, मनीषा पवार. यावेळी समाज बांधवांचे विविध ठिकाणी निवड व नियुक्ती झाल्याने त्यांचे देखील सत्कार करण्यात आलाय. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.